समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतीची माती वाचली तर उत्पादन वाढेल, शास्त्रज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील. ऊसाचे पीक हे शाश्वत असून एखाद्या वेळी पाण्यात बुडून, आगीमध्ये जळून गेले, कमी महिन्याचा असला तरी ऊसाचे गाळप होते. त्यामुळे ऊसाचे पीक शेतकऱ्याचा फायदा करते. उत्पादन वाढीसाठी शेतीची माती, चांगल्या प्रतीचे बियाणे, खत व्यवस्थापन आणि खतांचे डोस याबाबत जागरूक राहून उत्पादन वाढीचे नेमके तंत्र समजून घेतले पाहिजे, असे मत शास्त्रज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील म्हणाले, दत्तच्या माध्यमातून ऊस उत्पादन वाढीसाठी नवनवीन प्रयोग केले जात आहे. देशभरातील शास्त्रज्ञ, शेती अभ्यासक यांच्या मार्गदर्शनातून शेतीमधील उत्पादन वाढीचे तंत्र समजून दिले जात आहे. कमी खर्चात जादा उत्पादन घेता येते. शेतकऱ्यांनी शेतीचा अभ्यास केला पाहिजे. शेतामध्ये परिश्रम घेण्याची तयारी ठेवा. लागेल ती मदत दत्त कारखाना उद्योग समूहामार्फत करू. या मेळाव्यास दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक अनिलराव यादव, मंजूर मेस्त्री, प्रताप उर्फ बाबा पाटील, शिवाजीराव माने देशमुख, धनाजी पाटील नरदेकर, बाळासाहेब कोळी, आनंदराव माने देशमुख, बापूसो गंगधर, भगवान आवळे, पांडुरंग माने, आप्पासाहेब बंडगर, दिलीपराव माने, विजय देशमुख, आप्पासाहेब गावडे, डो दगडू माने, आयुब मेस्त्री यांच्यासह मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, ऊस विकास अधिकारी एस पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी आभार मानले. उदय शिरोळकर यांनी सूत्रसंचालन केले. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून.